मी एवढीच विनंती करतो की आदरणीय दादांना वीस तारखेला कम दोन नंबरला बघायचं मशीनवर आणि कमळाच्या चिन्हावर मशीन हायजॅक झाली पाहिजे. एवढं प्रचंड बहुमताने मतदान करा आणि एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण टाळ्यांच्या गजरामध्ये एका व्यक्तित्वाचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कर्नाटकचे हुबळीचे आमदार तथा कर्नाटकचे प्रदेश सरचिटणीस भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय महेश टेंगिनकाई यांचं आगमन मंचावर झालेलं आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूयात. एकदा टाळ्यांचा गजर चालू राहू द्या. भारत माता की, माता की. यानंतर मी श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री सज्जनरावजी साळुंके आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन दोन मिनिटात आपलं मार्गदर्शन.
आज इथं राणादादावर प्रेम करणारे सगळे दादावर प्रेम करणारे सगळे उपस्थित बांधव, ज्या राणादादावर प्रेम का करायचं, ज्या राणादादांनी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या जो विकासापासून वंचित राहिलेला तालुका, या तालुका या तालुक्याचा विकास, या विकासाची गंगा आणणारे राणादादा, या राणादादांना आपण गेल्या राणादादांना आपण गेल्या पाच वर्षामध्ये निवडून दिलं. त्या पाच वर्षामध्ये राणादादांनी या जनसमुदायासमोर आपण आपण निवडून आणण्यासाठी एक वज्रमूठ बांधायची आहे. आज मी माझ्या प्रकरणातून मी आज आपल्या व्यासपीठावर समोर उपस्थित झालेला आहे आहे ज्या राणादादाचा प्रचार करण्यासाठी मला आज उपस्थित केलं, त्या राणादादा तुळजापूर तालुक्यातील ज्या विकासाचे महापुरुष असाल तर आपण राणा जगजित सिंह म्हणून असाल. आपलं मताधिक्याने जे निवडून येताल ते तुळजापूर तालुक्याचे जे मताधिक्य आहे ते ते आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मताधिक्यामध्ये जास्त असेल, या मताने आपण निवडून येताल. आपल्याला आपण पंधराशे दोन हजार कोटी रुपयांचा विकास निधी विकास निधी आणलाय. आज तुळजापूरच्या नगरपालिकेमध्ये तीनशे चारशे कोटीचा विकास निधी आणला.
राणादादा, आपण ज्या प्रगतीपथावर आपण वाटचाल करत आहात त्या प्रगतीपथावर आपलं भारतीय जनता पक्षामध्ये मोठं योगदान पदाची आशा न करता, आपण कुठल्या पदाची न आशा करता, जो तुळजापूर तालुक्यामध्ये विकास आहे, कोणत्याही विकासामध्ये तुम्ही मागं पडला नाहीत आणि या विकासाचं जे नाव आहे ते राणादादा नाव आहे. बांधवांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना भूमिका लोकसभेत आपण तो पराभव विसरून मोठ्या संख्येनं त्यांच्या समोर उपस्थित राहायचं आहे. मी सुद्धा माझ्या ज्या कामामध्ये राणादादाला मागं पडावं लागलं ते कामाचा मी विडा उचललेला आहे. जे काम आज मी, मी करणार आहे ते राणादादाला निवडून आणल्याशिवाय मी राहणार नाही. वचन देतो की आपल्याला आज सांगू इच्छितो, मी आज तुळजापूरचा पाळीकर पुजारी म्हणून या पुजाऱ्याच्या माध्यमातून मी दादाला आशीर्वाद देतो. दादा, आपण जी तुळजापूरचा विकास करणार आहात त्या आणि आई भवानीचा तुम्हाला आशीर्वाद राहील. आज या प्रसंगी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज जर तुम्ही या माध्यमातून इथं